सन्माननीय श्री डॉक्टर सोपानराव जटाळ सर जे चिकित्सक आहेत आणि त्याचसोबत या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय सोमयजी मुंडे सर यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. अगदी काही वेळामध्ये ते या ठिकाणी या मंचावरती उपस्थित राहतील. या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय सोमयजी मुंडे सर, लातूर पोलीस अधीक्षक यांचं आगमन या ठिकाणी लागलीच अगदी दोन मिनिटामध्ये मंचावरती होणार आहे. आणि काम करत असतात, अज्ञानाचा अंधार दूर करण्याचं काम करत असतात. अर्चना मालू मॅडम या देखील विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये प्रकाश देण्याचं कार्य करत असतात आणि म्हणून या सर्व मान्यवरांच्या हस्ते आपण दीप प्रज्वलन करून या वार्षिक स्नेह संमेलनाची सुरुवात या ठिकाणी करतोय. तसेच मंचावरती सुविख्यात बांधकाम व्यावसायिक श्री नितीन मालू सर हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, ज्यांच्या माध्यमातून अतिशय छान पद्धतीने लातूर शहरामध्ये बांधकाम व्यवसाय केला जातो. त्यांच्या हस्ते देखील या ठिकाणी आपण दीप प्रज्वलन करतोय आणि या सोपानराव जटाळ साहेब यांचा यथोचित असा सन्मान या ठिकाणी करायचा आहे. सन्माननीय सोपानरावजी जटाळ लातूर शहरामध्ये एक प्रतिष्ठित डॉक्टर म्हणून तर ते आपल्या सर्वांना परिचित आहेतच, परंतु त्याचसोबत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांना कोणी ओळखत नाही असा व्यक्ती शोधूनही सापडणार नाही, कारण इतकं मोठं कार्य त्यांचं आहे. बाबळगावची माती ही रत्नांची खाण आहे. माजी मुख्यमंत्री कैलासवासी विलासरावजी देशमुख साहेबांची जन्मभूमी. याच पावनभूमीमध्ये शेतमजूर व अशिक्षित कुटुंबात एका झोपडीत डॉक्टर सोपानराव जटाळ यांचा जन्म झाला. वैद्यकीय शिक्षण पूर्ण केले आणि राजर्षी शाहू महाविद्यालयाचा पहिला डॉक्टर विद्यार्थी असल्याचा त्यांना सार्थ अभिमान आहे. रुग्ण हेच माझे दैवत हेच ध्येय अंगी बाळगून चाळीस वर्षापासून अखंड रुग्णसेवा ते देत आहेत. या समर्पित रुग्णसेवेमुळे मराठवाडा आणि महाराष्ट्रात एक निष्णात सर्जन म्हणून त्यांनी नावलौकिक मिळविलेला आहे. एका झोपडीत सुरू झालेला हा त्यांचा जीवन संघर्ष महाराष्ट्रातील सर्जनांच्या परिषदेच्या अध्यक्षपदाचा बहुमान अशी गरुड झेप हाच जीवनपट त्यांनी आपल्या सर्वांसमोर या ठिकाणी मांडला आहे आणि साकारलेला आहे. असे डॉक्टर या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून मंचावरती आज उपस्थित झालेले आहेत. तत्पूर्वी पालकांसाठी सूचना आहे, ड्रेसिंग जर कोणाची राहिली असेल मुलांची तर प्लीज ड्रेसिंग करण्यासाठी आपण त्यांना पाठवायचे आणि ड्रेसिंग केलेल्या मुलांना सुद्धा आपण बाहेर पाठवायचं आहे, म्हणजे आपल्याला मुलं तयार करायचे आहेत. यानंतर या ठिकाणी लागलीच मी प्रमुख पाहुण्यांना मंचावरती आमंत्रित करणार आहे. तत्पूर्वी प्रमुख पाहुण्यांविषयी तर मी बरंचसं बोललेलो आहे, परंतु त्यांचा महत्त्वाचा परिचय म्हणजे त्यांना आत्तापर्यंत काय काय सन्मान आणि पुरस्कार मिळालेले आहेत, सामाजिक कार्य त्यांनी काय केलं आहे, अगदी तीस सेकंदामध्ये मी आपल्या सर्वांसमोर सांगतोय. आता यानंतर मंचावरती येणार आहेत सन्मान्य डॉक्टर एस एन जटाळ, ज्यांनी बिना टाक्याच्या कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया केल्याबद्दल त्यांना एकोणीसशे त्र्याऐंशी व एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागातर्फे दोन सुवर्ण पदके प्राप्त झालेली आहेत. किल्लारी भूकंपातील अनेक अपत्यहीन जोडप्यांची मोफत यशस्वी नसजोडणी शस्त्रक्रिया या कार्याची दखल घेऊन झी टी व्हीवरील एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवच्या घुमता आईना या कार्यक्रमामध्ये मुलाखत व सविस्तर माहिती दोन वेळा प्रसारित झालेली आहे. Maharashtra state surgeon conference Ahmednagar येथे भूकंपातील उल्लेखनीय कार्याबद्दल सन एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये त्यांना पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. तत्कालीन केंद्रीय रेल्वे मंत्री माननीय मधु दंडवते यांच्या शुभहस्ते पुणे येथे सन एकोणीसशे शहाण्णव साली रोटरी बेस्ट प्रेसिडेंट या पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. लातूर येथील अनेक सामाजिक संस्थांना जे नेहमी आर्थिक मदत करतात, अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय परिषदांमध्ये सहभाग आणि शोधनिबंध त्यांनी सादर केलेले आहेत. इंडियन जर्नल ऑफ सर्जरीमध्ये अनेक शोधनिबंध ज्यांनी प्रकाशित केलेले आहेत. विविध वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये मानद प्राध्यापक म्हणून ज्ञानदानाचे कार्य त्यांनी केलेले आहे. लातूर येथे सन दोन हजार सातमध्ये झालेल्या महाराष्ट्र स्टेट सर्जन कॉन्फरन्ससाठी मुख्य सचिवपदी त्यांची निवड करण्यात आली होती आणि औरंगाबाद येथे सन दोन हजार नऊमध्ये झालेल्या महाराष्ट्र स्टेट सर्जन कॉन्फरन्सच्या अध्यक्षपदाचा बहुमान ज्यांनी मिळवलेला आहे असे doctor S N Jatal sir M S F I C S F A I S यांना विनंती करतो या ठिकाणी आपण सर्व पालकांना आणि विद्यार्थ्यांना संबोधित करावं. सन्माननीय doctor S N Jatal sir, एकदा जोरदार टाळ्या जटाळ सरांसाठी या ठिकाणी आपण वाजवूया.
आज या सुमन संस्कार स्कूलच्या वार्षिक स्नेहसंमेलनाचे या कार्यक्रमाचे अध्यक्ष व आपल्या जिल्ह्याचे तरुण तडफदार असं एस पी सोमयजी मुंडे साहेब, कालपासनं योगायोग बघा की दुसरी भेट आहे आमची. काल पण एका पुणे येथील बांधकाम एक्सपोला आम्ही दोघेच तिथे गेस्ट म्हणून अवेलेबल होतो आणि योगायोग आज पण सुमन संस्कार शाळेच्या कार्यक्रमाला पण आम्ही दोघं हजर राहिलेलो आहोत. योगायोग. त्यांचे वडील हे मला तीन वर्ष ज्युनियर, परंतु फॅकल्टी ते पण सर्जनच आहेत, मी पण लातूरमध्ये सर्जनच आहे. असा योगायोग असलेले अध्यक्ष आपल्या ह्या कार्यक्रमाला लाभलेले आहेत. ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला, सुमन संस्कार स्कूलचे संस्थापक अध्यक्ष सचिनजी मालू साहेब, मिसेस मालू, त्यांचे बंधू मालू, सर्व त्यांचा स्टाफ आणि बालमित्रांनो, माझंही मन एवढा हा कार्यक्रम, भव्य दिव्य कार्यक्रम पाहून मन भारावून गेलं. माझी शाळा म्हणजे बाबळगावची पहिली ते चौथी म्हणजे महादेवाचं मंदिर होतं. आज सचिन साहेबांची शाळा बघितलं तर आणि तो मंदिरात शिकलेला मी डॉक्टर झालेला आहे विद्यार्थी. कैलासराव विलासराव देशमुख साहेब, दिलीपराव देशमुख साहेबसुद्धा त्या महादेवाच्या मंदिरात शंकराच्या आशीर्वादामुळेच आम्ही सर्वजण मोठे झालेलो आहोत. म्हणून आताच प्रास्ताविक खूप छान केलं, प्रास्ताविकाचे पण आभार. एवढा सुंदर कार्यक्रम बघून हे मन भारावून आलं. माणसाच्या अंगामध्ये देशप्रेम काय असतं, आता सचिन सचिनजीने सांगितलं मालूसाहेबांनी की मुलामध्ये देशप्रेम हे रुजवायला पाहिजे. आपली संस्कृती, संस्कार. लातूरमध्ये अनेक संस्था आहेत. आत्ताच भाभीजीने जो अहवाल वाच वाचून दाखवला, केवढे कार्यक्रम केले हो, त्यांना दिल्लीमध्ये बोलावून त्यांचा सत्कार केला. सर्वांनी त्यांचा टाळ्या वाजवून अभिनंदन करावं असं मला वाटतं. सगळं एवढा छान कार्यक्रम बघून केवढं देशप्रेम. सचिन मालूनी जिद्दीने पेटून ही शाळा सुरू केली सोळा वर्षापूर्वी आणि आता त्याचं वटवृक्षात रूपांतर होत आहे आणि त्याची गोड फळे म्हणजे ह्या शाळेतून निर्माण झालेली मुले हे आपणाला आजकाल इकडे तिकडे बघायला मिळतील. कोणी डॉक्टर झाला असेल, कोणी इंजिनियर झाला असेल, कोणी वकील झाला असेल, कोणी चार्टर अकाउंट झाला असेल, कोणी शास्त्रज्ञ होईल. तर एवढे चांगले संस्कार काय महत्त्वाचे असतात हे मी आपणाला आवर्जून सांगतो.
त्यांनी एक थीम ठेवलेली आहे, मेरा मान मेरी शान मेरी जान. फक्त इथं ॲडिशन करतो, मेरा भारत महान. भारत कुणाचा आहे? मेरा, मेरा भारत महान. केवढं मोठं मन आहे त्या माणसाचं की देशाविषयी देशप्रेम कसं असलं पाहिजे. आणि सुमन संस्कार शाळेत सुद्धा आपल्या मुलांना का ठेवलं पाहिजे, तिथे संस्कार दिला जातो. तर विद्यार्थी बालमित्रांनो, संस्कार म्हणजे काय? संस्कार म्हणजे गुणाचा गुणाकार आणि दोषाचा भागाकार, याला संस्कार असे म्हणतात. दोन प्रकारचे संस्कार असतात, एक चांगले संस्कार आणि दुसरे वाईट संस्कार. चांगले संस्कार म्हणजे सकाळी मुलांनी सकाळी लवकर उठणे. हे आजकाल शक्य आहे का? अवघड आहे. मुलाकडे मोबाईल देऊ नका, टी व्ही रात्री बघू नका, लवकर झोपेतून उठा. झोपेतून उठल्यानंतर सूर्यनमस्कार करा, ज्याच्यामुळे आपणाला व्यायाम करायची गरज पडणार नाही. सूर्यनमस्कारमध्येच व्यायाम आहे, आपलं शरीर हे निरोगी राहील असं आम्हाला पण वाटतं. आईवडिलांना नमस्कार करा, आईवडिलांचा आदर करा. जसं आपण देवाच्या पाया पडतो तसंच आईवडिलाच्या पाया पडूनच मग शाळेत जावा. हे झाले संस्कार. प्रेमाने वागणे, स्वच्छ राहणे, रोज शाळेत जाणे, गृहपाठ वेळेवर पूर्ण करणे आणि मिळालेल्या वेळात आईला घरकामाला मदत करणे, हे फार महत्त्वाचं आहे. वाईट संस्कार काय भरपूर असतात. जे मुलं उशिरा उठतात ते आळशी असतात, सारखं टी व्ही बघतात, मोबाईल पाहत पाहत खात असतात, जेवण करत असतात. खोटं बोलणे, उलट उत्तर देणे, अस्वच्छ राहणे हे वाईट संस्कार. चांगले संस्कार असतील तर आदर्श जीवन घडते. आदर्श जीवनातून आदर्श पिढी तयार होते आणि आदर्श पिढीमुळे राष्ट्र उन्नती होते, हे मला आवर्जून सांगायचे. हिंदू धर्मामध्ये संस्काराविषयी सोळा संस्कार हिंदू धर्मामध्ये, सनातन धर्मामध्ये झालेले आहेत, निर्माण केलेले आहेत. त्यामध्ये गर्भधारणेपासून ते मृत्यूपर्यंत हे सोळा संस्कार हिंदू संस्कृतीमध्ये आहेत. सूर्यनमस्काराचे महत्त्व काय?
सकाळी किती जण जर हात वर करायला सांगितलं तर पावणे पाच सहाला किती जण उठतात? मला वाटतं दहा टक्के. सांग, प्रत्येकाने हात वर करावं. पाच वाजता कोण उठतात? वा वा, दहा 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 टक्के वीस टक्के आहेत. या वेळेत सूर्यनमस्कार करावा. दररोज बारा सूर्यनमस्कार केल्याने निरोगी आरोग्य मिळते. कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटे तरी सूर्यनमस्कार करावा, म्हणजे आपले आरोग्य चांगले राहते. डॉक्टर म्हणून मी आपणाला सांगतोय. प्रत्येक मुलाने व्यायाम करण्यासाठी ओम नावाचा उत्तर उच्चार करावा. उदाहरणार्थ प्रत्येकजण माझ्या पाठीमागे म्हणाला तर आपण पण म्हणूया, ओम नावामध्ये किती शक्ती आहे. ओम नमः शिवाय म्हणा. ओम नमः शिवाय. या ओम या मंत्रामध्ये खूप ताकद आहे, ज्याच्याने आपले फुफ्फुस म्हणतो आपण, लंग्स, हे अंकुचन आणि प्रसरण पावतात. आपल्या शरीरामध्ये शुद्ध हवा येते आणि कार्बन डायऑक्साईड बाहेर फेकले जातात. एवढे चांगलं ह्या ओमचा हा पाढा आहे, तो प्रत्येकाने आवर्जून करावा असं मला वाटतं. गुरु म्हणजे काय? आपण बघितलं की आत्ताच मालू सरांनी सांगितलं, मुलांचं शिक्षण हे तीन गोष्टीवर अवलंबून असतो. त्याच्यामध्ये पाल्य, आईवडील आणि शिक्षक वर्ग. या तिघांनी जर लक्ष दिलं तर मुलाचं करिअर घडून जातं आणि मुलगा कुठल्या कुठे निघून जातो, त्याचं आयुष्यच संपूर्ण घडून जातो. आपण म्हणतो ना, आईवडील हे आपले पहिले गुरु. आईच्या नावामध्ये आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. तर आईमध्येच ईश्वर पाहावा म्हणून आपण आईच्या पाया पडूनच शाळेत जावं असं मला वाटतं. आईच्या प्रेमाचा त्याग, निस्वार्थपणा आणि आईच्या प्रेमाला पर्याय नाही.
जिथे आईने लक्ष दिलं, ऐका माता भगिनींनो, तुम्ही डोळे कान देऊन ऐका. ज्या आईने आपल्या मुलांना, एक किंवा दोन मुलं असो, त्यांना सकाळी तुम्ही उठता पाच वाजता, कारण का तुम्हाला सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. मुलाला पण सकाळी पाचला उठवायचं, चहा पाणी द्यायचा, अभ्यास करायला बसवायचा. एखादी अडाणी आई असली तरी चालते. मी माझ्या स्वतःच्या अनुभवावरून आपणाला सांगतो, आम्ही डॉक्टर मंडळी म्हणा, सचिन मालू, आपण दिवसभर पुरुष मंडळी कामात बिझी असतो. घरात लक्ष देणारी, मुलावर कंट्रोल करणारी ही आई असते. म्हणून तिने जरी एक तास जरी लक्ष दिलं मुलाकडे तर त्याचं आयुष्य बदलून जातो. म्हणून माझ्या दोन मुली सुपर स्पेशालिस्ट डॉक्टर्स आहेत आणि मुलगा पण कॅन्सर सर्जन आहे. हे माझ्या मिसेसने लक्ष दिलं आहे, हे माझं क्रेडिट नाही, माझ्या बायकोचं आहे. म्हणून मला आवर्जून सांगायचं आहे की प्रत्येक स्त्रीने, आईने मुलाकडे, शिक्षणाकडे लक्ष दिलं पाहिजे. ते मुलं घडतात आणि घडवणं हे फार महत्त्वाचं काम आहे. दुसरं घडवणारा कोण असतो? <coughs> दुसरा गुरु कोण? तर आपला शाळेतला शिक्षक. शिक्षक हा दुसरा गुरु असतो. जिथे शाळेमध्ये संस्कार दिले जातात, हा आपला दुसरा गुरु झाला. म्हणून आपण गुरुपौर्णिमेला काय करतो? गुरुला पुष्पचे गुच्छ देऊन त्यांना पाया पडून आपण त्यांचे आशीर्वाद घेतो. <coughs> गु म्हणजे काय? अंधार, अज्ञान. गुरु म्हणजे नाहीसा करणारे. जे शिक्षक अंधाराकडून प्रशाकडे प्रशा प्रकाशाकडे मुलांना घेऊन जातात त्यांना गुरु असे म्हणतो आपण. तर फार अत्यंत महत्त्वाचं काम शिक्षक हे करत असतात. जसा एखादा कुंभार वेगवेगळ्या प्रकारची भांडी तयार करतो, वेगवेगळे डिझाईन्स करतो. आपण बघतो रस्त्याने माठ पडलेले असतात, कोणाचा लाल रंग असतो, कोणाचा काळा रंग असतो, त्याला डिझाईन केलेलं असतं. आजकाल माठाला सुद्धा तुट्या बसवलेल्या असतात. तर एवढ्या प्रकारचा हा कला शिक्षकांना मुलाला कसं ट्विस्ट करायचं किंवा कसा आकार द्यायचा हे शिक्षकांच्या हातात असतोय. म्हणून शिक्षकांनी ते काम, आपलं काम शिक्षक शिक्षकांनी कधीही विसरू नये आणि मुलांना घडवण्याचं काम हे त्यांनी करावं असं मलाही वाटतं. संस्कार हे आईकडून शिकावेत आणि संघर्ष हा वडिलाकडून शिकावा.
आपण गुरुविषयी जर बोलायचं झालं, गुरु गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. असे श्रेष्ठ गुरु आपणाला योग्य मार्गदर्शक दाखवतात. संत कबीर म्हणतात, गुरुविना ज्ञान नाही. म्हणून आपण इतिहासात बघतो अनेक थोर गुरु होते. रामाचे कोण गुरु होते? वसिष्ठ हे रामाचे गुरु होते. शिवरायाचे गुरु कोण होते? तर संत तुकाराम हे गुरु होते. पांडव कौरवाचे गुरु कोण होते? तर द्रोणाचार्य. द्रोणाचार्य एकलव्याची कथा आपणाला माहीत आहे. त्या गरीब एकलव्याला द्रोणाचार्यांनी धनुर्विद्या शिकवायचं नाकारलं होतं, तरी परंतु त्या एकलव्याने त्यांची मूर्ती तयार केली आणि धनुर्बाणाची शिक्षा घेऊन तो अर्जुनापेक्षा पुढे गेला. आणि दक्ष ज्या वेळेला तो भेटायला गेला गुरुला, तर त्या गुरुनी वशिष्ठ विचारलं की काय दक्षिणा देऊ महाराज? तर ते म्हणाले तुझा उजव्या हाताचा अंगठा देऊ दे. अंगठ्याचं फार महत्त्व असतं बाण चालवण्यामध्ये. तर एवढं गुरु शिष्याचं प्रमाण पूर्वीच्या काळात झालेलं आहे. त्याचप्रमाणे विवेकानंदाचे रामकृष्ण परमहंस हे गुरु होते. आणि देशप्रेम काय असतं, अतुल्य भारत केव्हा घडतो? जेव्हा मुलाच्या अंगामध्ये रक्त उसळतं की आपण देशासाठी काहीतरी केलं पाहिजे. देशप्रेम म्हणजे आपल्या देशाविषयी असलेलं प्रेम. जेव्हा आपण आपल्या भारत देशासाठी तन मन धन अर्पण करतो ते खरे देशप्रेम. आपल्या मातृभूमीचे वैभवशाली महान शक्ती बनवण्यासाठी झटणारा हाच खरा देश मार्ग आहे. छत्रपती शिवाजी महाराज, राणी लक्ष्मीबाई, महात्मा गांधी, नेताजी चंद्रसुभाष बोस, सरदार वल्लभभाई पटेल, विनायक दामोदर सावरकर हे सगळे थोर देशभक्त होते ज्यांनी देशासाठी बलिदान दिले. म्हणून प्रत्येक मुलाच्या अंगी देशभक्ती हे निर्माण झाली पाहिजे. मी पहिला घास काय करेन तर देशासाठी देईन. मी गेली बेचाळीस वर्ष झालं लातूरमध्ये प्रॅक्टिस करतोय. बऱ्याच वेळाला वर्षातून एकदा कधीतरी आपल्या देशाचं रक्षण करणारे जे असतात मिलिटरीचे सैनिक, त्यांच्यासाठी मी आत्तापर्यंत बऱ्याच वेळेला एकवीस एकवीस हजाराचा चेक दिलेला आहे आणि त्याचे सर्टिफिकेट्स पण माझ्याकडे आलेले आहेत. म्हणून देशासाठी झटणारे जे सैनिक आहेत, जे आपल्या देशाचं संरक्षण करतात, त्यांच्यासाठी सुद्धा आपण काही केलं पाहिजे, हे सर्वसामान्य नागरिकाचं कर्तव्य आहे. परवा सव्वीस जानेवारीला योग आला, आपले खासदार काळगे साहेब असल्यामुळे सव्वीस जानेवारीचा परेड बघितला आणि माणसाच्या मनात असं वाटलं की काय लोकांची ड्रिल आणि ते हे बघितलं, सुसूत्रता, त्यांचे ड्रेस कोड आणि त्यांचं एक ॲक्शनमधले हे काम, ते बघून तर मन माझं भारावून गेलं. आणि आपणही देशासाठी काहीतरी केलं पाहिजे तरच खरं ते देशप्रेम असतं असं मला वाटतं. <clears throat> शेवटी मालू सरांनी आमचा बोलावून जो सत्कार केला त्या त्याबद्दल सचिन मालू आणि त्यांच्या परिवाराचा मी आभारी आहे. बघा, सचिन मालू सरांनी आमचाच नाही तर त्यांच्या स्टाफचा सुद्धा त्यांनी सत्कार केला. सचिन मालू जरी ह्या अंगठीतले हिरा असले तर त्याचं सुवर्ण कोंदण हे त्यांचा स्टाफ आहे हे विसरले नाहीत त्यांनी. स्टाफचा सुद्धा सत्कार केला, किती महत्त्वाचं आहे, म्हणजे ते विसरले नाहीत. एवढं बारीक लक्ष सचिन मालू सरांचं असतंय. शेवटी मुलांनो, ज्ञानवंत व्हा तुम्ही, शीलवंत व्हा म्हणजे चारित्र्य चांगलं ठेवा, विचारवंत व्हा तुम्ही, गुणवंत व्हा तुम्ही आणि सर्वात महत्त्वाचे देशभक्त व्हा तुम्ही. हीच ईश्वरचरणी माझी प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्ञानवंत, शीलवंत, गुणवंत असे विद्यार्थी घडले पाहिजेत आणि तसा भारत देखील घडला पाहिजे असं मनोगत या ठिकाणी सरांनी आत्ताच व्यक्त केलं. यानंतर.